नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी श्री विनायक माळेकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. यावेळी माजी उपसभापती सविता तुंगार यांनी आवर्तन पद्धतीनं राजीनामा दिल्याने त्यांच्या जागी माळेकर यांची निवड करण्यात आली. उपसभापतीपदी अन्य सदस्यांनी निवडणूक अर्ज भरला नसल्याने त्यांच्या विजयाचा मार्ग हा सोपा झाला असल्याने त्यांची बिनविरोध निवड झाली. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माजी उपसभापतीने राजीनामा दिल्याने नूतन उपसभापती यांची निवड मंगळवारी झाली. बाजार समितीचे अध्यक्ष देविदास पिंगळे आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या उपस्थितीत बाजार समितीच्या मुख्य कार्यालयात ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. मागील संचालक मंडळामध्ये श्री विनायक माळेकर यांच्या आई ताराबाई माळेकर ह्या देखील उपसभापती म्हणून कामकाज पाहत होत्या. त्यांच्यानंतर उपसभापतीपदी विनायक माळेकर यांची निवड झाल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इतिहासात आईनंतर मुलगा उपसभापती होणे हे पहिल्यांदाच घडले.
नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापती श्री विनायक माळेकर यांची निवड करण्यात आली. मावळते उपसभापती सविता तुंगार यांनी आवर्तन पद्धतीनुसार राजीनामा दिल्याने श्री विनायक माळेकर यांची निवड करण्यात आली. आपल्यासोबत स्वतः उपसभापती विनायक माळेकर सर आहेत. काय सांगाल भाऊ, कशा पद्धतीने तुमची निवड करण्यात आली?
देवीदास आमचे नेते पॅनेलचे देवीदास सेठ पिंगळे यांच्या नेतृत्वाखाली व सर्व संचालक मंडळांनी सर्व बहुमताने सगळ्यांच्या समर्थनाने मी आज उपसभापती म्हणून.
काय आव्हान आहेत शेतकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहे आज?
शेतकऱ्यांचे प्रश्न, त्यांच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, म्हणजे ज्या फॅसिलिटीज उपलब्ध करून द्यायला पाहिजे मार्केट कमिटीने, ज्या मूलभूत गरजा आहे त्या आम्ही शंभर टक्के त्याचा पुरेपूर प्रयत्न करू व भविष्यात एक चांगली मार्केट कमिटी तयार करू, जेणेकरून शेतकऱ्याला चांगला हमी भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांचं व्यापाऱ्यांकडनं काही याचा विषय होतो तो नाही झाला पाहिजे. अशा अनेक छोट्या मोठ्या गोष्टी आहे बऱ्यापैकी, तर नक्कीच आम्ही त्याच्यात सुधारणा करू.
नक्कीच यांच्या दृष्टीने, शेतकऱ्यांच्या दृष्टीने नक्कीच या ठिकाणी योग्य ते निर्णय घेतले जातील आणि त्यांच्या दृष्टीने योग्य ते कामकाज या ठिकाणी केलं जाईल, असे आश्वासन देखील या ठिकाणी विनायक माळेकर यांनी दिलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी कॅमेरा पर्सन अभिषेक बोळेसह मी सचिन आव्हाड, नाशिक.
माळेकर यांचे सर्व स्तरातून कौतुक होत असून शेतकऱ्यांच्या पुढील प्रश्न तसेच अडीअडचणी सोडवण्यासाठी आपण सदैव कटिबद्ध असू, असं माळेकर यांनी यावेळी सांगितलं. त्यांच्या या निवडीप्रसंगी नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती देविदास शेठ पिंगळे, इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेचे आमदार हिरामन खोसकर, माजी सभापती विद्यमान संचालक संपत नाना सकाळे, माजी उपसभापती सविता तुंगार, उत्तम खांडवाले, हरिभाऊ कटाळे, भास्कर गावित, राजाराम धनवटे, युवराज कोठुळे, प्रल्हाद काकड, शिवाजी चुमळे, तानाजी करंजकर, धनाजी पाटील, निर्मला कड, कल्पना चुमळे, संदीप पाटील, जगदीश अपसुंदे आदी संचालक मंडळासह वामन खोसकर, गोकुळ बत्तासे, राहुल शार्दूल, लक्ष्मण पाटील महाले, मनोहर चौधरी, नवनाथ कोठुळे, रवी वारुंगसे, अरुण मेढे, किरण तरोडे, हिरामन गावित, ज्ञानेश्वर महाले, रुपाली माळेकर, विजय पवार, गजराज चौगुले, मोहन बेंडकुळे, योगेश आहेर, राहुल बोरसे, शुभम माळेकर, गौरव मोंडे, परशुराम मोंडे, मोहन कनोज आदींसह त्र्यंबकपेठ, हर्सुल येथील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, संपूर्ण सोसायटी मंडळ उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत.